आई, आज कामाला नाही गेली का हो तू? का ना, आज लागलं नाही तुले कामाले? नाही ना बिचारे, रात्रभर पाऊस आला परवाच्या दिवशी, तर त्या ग्रामसेवकनं डोबून घेतलं काल. काल गेलतो बाई त्याच्यावाल्या वावरात, 3, 2:30, 2:45 वाजेपर्यंत झालं. आणि मग त्या अंजनीबाईच्या गेलतो काडी कचराला, तिथं थोडंसंच होतं, तर बाया होत्या जास्त, पटपट होऊन गेलं म्हणा ते. तर तिथं गेलो. आज कोणी होकाच नाही घेतला, म्हणे निर्मलाबाई माय डोबून घेईन म्हणे. तर पाऊसच कुठं आला काल? रात्री पाऊसच नाही आला. मग आज घरीच सगळे. आता उन्हात डोबून का बाई सारखी खराब करन का लोक, सांग बरं. आणि मग त्या ग्रामसेवकचं बी खराब नाही होईन का हो आई? हा, त्यानं काल डोबून घेतलं मग ते तर खराब नाही होईन त्याचं वालं? नाही, ते नाही होणार खराब म्हणा, कारण की परवाच्या दिवशी चांगला पाऊस झाला का नाही, तर ओल राहते ना जमिनीत, जमिनीत ओल राहते, तर ते त्याचंवालं निघून जाईन, 2-3 दिवसात निघून जाईन, निघून जाईन त्याचं म्हणा, त्याचं नाही होणार खराब. पण मग काल आला असता रात्री तर लोकांना आज होकेच होके असते. मग 7 वाजतापासून तर 12 वाजेपर्यंत, 12 वाजतापासून तर 6 वाजेपर्यंत असं चालू असतं मग. पण आता काल गॅप दिली ह्या पावसानं, आलाच नाही, तर काय लोक डोबणार हो मग? आपलं बी आणून ठेवलं. आम्ही म्हटलं पयाटी डोबू, पयाटी डोबू, तर काय करते ह्या पाऊसनं, काय नाही का, एकच दिवस रात्री आला आणि काल रात्री तर आलाही नाही बाप्पा. पावसाचं असंच आहे हो आई, पावसाच्या भरोश्यावरच सारं वावराचं असते. आणि पाऊस नाही का ज्यावेळेस यायचा त्यावेळेस येत नाही, आणि ज्यावेळेस नाही यायचा त्यावेळेस येते. पावसाचं असंच आहे. आलता का मग जवायचा फोन गिन आलता तुले? फोन गिन आलता तुला जवायचा? खुशीबद्दल की विचारे गिचारे नाही का? नाही ना, खुशीच्या पप्पाचा फोन आलाच नाही. मग खुशी पप्पा पप्पा करते, पण मी म्हणतो बाई आपण इकडंच राहू आजीच्या घरी, आणि जाऊ नाही म्हटलं तिकडं. पण आता शाळा गिया लागली असन तर काय माहीत का. मी म्हटलं फोन करन, पण काही केला नाही फोन. लेकराची शाळा बुडन हो, पण लेकराची शाळा बुडन. जाऊ दे ना, खुशीले जर नेत असन तो तर नेऊ दे. त्याले नेट लागला पाहिजे पोरीचं करणं हे ते. हा, समजन त्याले, मायशिवाय कोण दुसरं असते का बा म्हणून समजन त्याले, नेऊ दे तो नेन घेन तर. नाही हो आई, पण मग मी कशी राहीन हो खुशीशिवाय? आणि त्याचं काय आहे, तो मायले घेऊन ये आणि मायले करायला लावून खुशीचं. मग डब्बा पाणी तिचं आता सकाळी सकाळी शाळेत जावं लागते, तर मग तिले टिफिन बनवावं लागते आणि तिच्या बापाचंही बनवावं लागते, तर मग दोघांचं एका ह्याच्यात होते. आता शाळा लागली म्हणा, जेमतेम आता लागली शाळा, तर मायले की बोलवून मग खुशीले की नेलं तर काय माहीत का, मी म्हणलं येन फोन, पण नाही आला. त्याचं ना आता अतिच वाढलं होतं बाई. हा, जीवात त्याचं अतिच वाढलं होतं. आम्हाला समजे नाही काय करावं काय नाही. तर त्या पोरीनं त्या घरी आली ज्योती आणि तिनं तडका फडका करूनच टाकला. आता तुले सांगतो मी, हा, त्याला का नाही चांगलं धडा शिकू दे. हा, पोरीचे 15 दिवस शाळा पडली ना तर पडू दे, जो घरी शिकव तू आणि ट्युशन लावजो त्याले. नाही तर मग इथं आपण शाळा आहे ना, तर काही दिवस इथं मी मास्तरींसोबत बोलतो त्या शाळेतल्या, आणि इथं जाऊ देऊ आपण, इथं टाकून देऊ तिले, म्हणजे नाव नाही टाकू, पण रोज जाणं येणं जाणं येणं करू देऊ, म्हणजे तेवढंच तिले हे होऊन जाईन हलकं.
हो, जतीनही तसाच म्हणे, आता काही माघार घेऊ नको म्हणे तू म्हणे, आता जर तू माघार घेतली ना तर तो अजून डोक्यावर बसन म्हणे. तर म्हणून म्हणे, राहिली गोष्ट बाईची, आपल्या खुशीची, तर खुशीला म्हणे मी म्हणे सरसोबत बोलतो म्हणे, आणि 15 दिवस लागेच आपण म्हणे त्या शाळेची फीस देऊन देऊ म्हणे. 15 दिवस, 15-20 दिवस, किती दिवस राहतो तू तर, म्हणजे नवरात्रीवाला हे होतपर्यंत तर आपल्या खुशीला शिकवण म्हणे, आणि खुशीला बसू देन म्हणे शाळेत, असं म्हणे बाई तो जतीन. झालं तर मग, मग काय पाहिजे ना अजून? होते मग असं. राहू दे आता, त्याला समजन बायकोची कदर. हा, त्याला डब्बा पाणी खाले प्याले भेटलं नाही ना, तेव्हा समजन. माय येन येन किती दिवस येन होते? हा, राहते तरी का ते शहरात? तिथं राहत नाही ते. अहो, येतच नाही बिचारे, येतच नाही. मग त्याची आई येतच नाही म्हणते, माय घुटण्यात दुखते ना, माय टोंगया दुखते ना, माय हे दुखते कर होते. होत नाही ना आता त्याच्याकडून वयमानाच्या ना, होते तरी का? मग तू तरी बारकी आहे तर टणकी टुनकी आहे, पण माई सासू नाही का बारकी असून नाही का तिचा टोंगयाचा प्रॉब्लेम आहे, तिला टोंगयालाही दुखते तिचा. आम्ही जेवण गिवण नाही करत का हो जीवा? हा, जेवण गिवण कर ना, तशीच बसली. हा, आणि आई तुम्ही जेवण नाही करत का जी? हा, आणि आज तर तुम्ही गेला नाही वाटते कामावर. काहून आज लागलं गिगलं नाही का काम? त्या मायच्याच वावरात जाणार होतो बाई आज, त्याच मायच्या वावरात जाणार होतो, पण मग आता रात्री पाऊस नाही झाला तर मग काही फोनही नाही आला आणि कोणी आलंही नाही, नाही तर अंता येते सांगाले, पण अंताही नाही आली, तर असं वाटते का नसन बाई काम. हो, ते पावसामुळे गी असन मग आईनं कॅन्सल केलं असन जाणं पावसामुळे. आज गीच पाऊस आला ना तर जाईन मग उद्या, उद्या डोबून घेईन मग. पण तुझ्या वावर तर इरिगेशन वाला आहे ना हो बाई? हा, ओलतीचं वावर आहे ना ते वाला, म्हणजे ना विहीर गीर सगळं तर आहे हो बाई त्या वावरात. हो ना, हाय गी माया वावरात सगळं, ओलतीचं आहे, पण काय माहित का मग आता आईचं आहे नाही माहित, काम गिम आलं असं, नाही तर मग कोणतं, नाही तर मग आजच्या दिवस वाट पाय आणि उद्या मग घेऊन जाईन तुम्हाला बायाले. चल म्हणून वरच्या पाण्याचं काय वाट पाहायचं आहे, म्हणून मग ओलतीचं आहे तर विहिरीचं तर ते तसं करन मग, तसं करन मग नेन उद्या गिद्या. माहीतच पडन, माहीतच पडन. चला ना मग जेवण करून घेऊ ना, जेवण करून घेऊ ना आपण. हो ना, करू करू. थांब, मी घेऊन येतो ताटं. नाही, काय नाही, मी आणतो, तुम्ही बसा, बसा, जीवासोबत बोला. जीवा पालय दिवसाची बसली तर बोलून राहिली. बसा, तुम्ही बसा, मी घेऊन येतो. मस्त पोरगी सापडली बाई, आहे ना जतीनले? लय मस्त आहे स्वभावाले पोरगी. हा, अशी कडक आहे स्वभावानं, पण लय मस्त पोरगी आहे बाई जी हे ज्योती. आई ते पहिलेपासूनच चांगली आहे हो, पण तिले कोणी समजत नाही, म्हणजे कसे समजून घेत नाही. ते तोंडावर बोलते का नाही, अशी तोंडाळ आहे ना, तर सगळ्याला असं वाटते ते वाईटच आहे आणि काही बी बोलते, पण ते मनानं मोकळी आहे हो आई. आणि ज्योती एवढी हे नाही आहे, फक्त तिले काही खोटं पटत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे का नाही, ते जीवावर येते तिच्या काम करायचं जास्त. पण आता इथं करून राहिली म्हणा ना. मी पाय सकाळी तिले पोळ्या गिळ्या करू लागले आणि कपडे धुतले मी ना. मी म्हटलं तर ते राहू दे, राहू देच म्हणे, जीवा राहू दे, जीवा राहू दे ना, राहू दे म्हणे. तर मग मी म्हटलं नाही धुवू लागतो म्हटलं, कपडे लई निघते ना हो मग. तर कपडे मी धुवून घेतले आणि पोळ्या टाकल्या, बाकी सगळं तिनं केलं मग. आणि फरशी गिरशी सगळं झाडझूड, भांडे भाज्या सगळंच बनवलं तिनं, बाकी फक्त कपडे न हे मी न पोळ्या टाकल्या, त्यातही अर्ध्या पोळ्या तिनंच टाकून लागल्या. म्हणे म्हणे राहू दे म्हणे जीवा बस तू, तर दोन चारच पोळ्या टाकल्या होत्या मी ना, तर बाकीच्या सगळ्या तिनंच टाकल्या मग पोळ्या. नाही नाही, तशी कामही करते होते, काय जीवावर गिवावर येतही असन तिच्या, पण अशी म्हणत गिनत नाही ते, काम गिम करते, माय पुढं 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 करते ते काम. मी करू लागतो तिले, कायले आपण एकदम असे करावं तिच्या असं उरावर टाकावं, एवढे कामं नाही, मी करू लागतो. का हो आई, ज्योतीच्या आईनं तुम्हाला रसाले गिसाले नेलं आणि तुम्ही काहून नाही आणलं त्याले? तुम्हाला आणायला पाहिजे होतं ना, आणि तुम्ही नाही आणलं त्याले रसाले गिसाले? वाटलं होतं बिचारे मले बी, मलाही वाटलं होतं. मी म्हटलं जतीनले, पण जतीन म्हणे नवीन नवीन असलं तर चांगलं वाटते म्हणे. आता काय 4.5-5 वर्ष होऊन राहिले म्हणे आम्हाला लग्नाले म्हणे, आणि काय करावं म्हणे आता, जाऊ दे म्हणे, काही नाही होत म्हणे. ते चंदाबाईच्या पोरीचं लग्न झालं सूरजसोबत, तर त्याच्यासोबत रस केला तर तुले बोलावलं म्हणे, असं काही स्पेशल थोडी केलं म्हणे तुमच्यासोबत म्हणे, तुमच्यासाठीच म्हणे त्यानं, म्हणून मग राहू दे म्हणे, काही करायची गरज नाही म्हणे, आणि ते लोक काही फुगतही नाही म्हणे. हो तेही बरोबर आहे म्हणा. मग चंदा काकूच्या घरी झाला का मग यायचा रस आपल्या ज्योतीच्या आईचा? आता काय माहीत का बाई, दिसलं तर नाही, तसं माहीत तर नाही पडलं, नाही तर अंता सांगते, माझ्याजवळ अंता येत असते का नाही नेहमी, तर अंता सांगते, तसं गिसं काही माहीत नाही, करन करण गिरण करण. पण रस म्हणजे आंबे गेल्यावर करण का हो मग? हा चंदा काकू आंबे गेल्यावर करण, मग आंबे गेल्यावर काय फायदा? अहो, पैसा आदलाही लागते ना हो, रस करायला, नुसता रसच आंबे आणले नस होते काय? हां साडी गुडी हे ते घ्या लागते आता, मग इले घ्या लागन, तिच्या सासूले घ्या लागन, सासऱ्याले घ्या लागन, आणि आपल्या काय म्हणते सूरजले घ्या लागन, आणि मग एकटी ते रोशनीच कायले सोडन, त्याले घ्या लागन. मग मग एक तर तिच्या पोराने एक आणि ते कांड करून ठेवलं म्हणते बापा कोणता तरी, आणि तो माणूसच आला होता म्हणते, आणि त्याचाही टेम्पो विकला, सारे लोकांना माहीत पडलं. तर कसं माहीत पडलं तर काय माहीत बापा, आणि सारे लोक बोंबलून राहिले होते, आणि ते बी तिच्यावर ते बी पहाड आल्यासारखं झालं. आणि काय म्हणते ते आता पोरीचं लग्न नाही झालं, पैशातल्यानं थोडंसं तुटलेच ते लोक. आता माहीत पडन बाई, माहीत पडन, आणि त्याला विचारायला लागन मला. माय बाई, तो रोशन भल्लाच बदमाश पोट्ट निघालो. हा शिक्षण पाहण्यासाठी बाहेर गेलं ना, असे कांड करून ठेवले त्यानं. आजकालच्या लेकराचं काही सांगता नाही येत माय, काय सांगता येते. ह्यो आपल्या जतीनंच पैशाचं चित केलं बाई आमच्यावाल्या. मग त्याला उसने पैसे काढू काढू शिकवलं, पण शिकला बाई तो. हा झाला इंजिनियर झाला आणि चांगला पैसे कमवून राहिला आता. हा आपलं पोरगं खरंच पहिलेपासूनच समजदार आहे बाई जतीन. हो ना, खरंच जतीन दादा नाही का स्वभाव पहिलेपासून असा वाईट पोराईत राहत नाही, असं वाईट संगतमध्ये ही राहत नाही तो, पहिलेपासूनच तसा आहे तो. चाल बरं, जेवण गिवण करून मी कनी जातो तिकडं, माहीत पडते कामाधामाचं का आहे का नाही तर. मग आपलं पेरत नाही का तू? आपल्या वावरात पराठी लावतो म्हणतो, मग आपलं नाही लावत तर लोकांच्याच वावरात जातं का तू? अरे तर पाऊस तर आला पाहिजे बाई चांगला. आपलं आहेच किती 2 एकर वावर, मग सारे बायाले घेऊन चार पाच बाया जरी घेऊन गेलो 2 एकर, एक बाई अर्धा एकर डोबतेस, चार न पाच एखादी एक्स्ट्रा समजा, तर पाचही बायाले नेलं ना तरी होऊन जाते. आपलं हायच किती, हा 2 एकर तर वावर आहे, लगेचच होते, पण पाऊस तर आला पाहिजे. आपण गरीब माणसं, आपल्या जवळ कुठं इरिगेशन फेरिगेशन आहे हो? हा पाऊस या लागत, दोन तीन पाऊस पडू द्या लागन आपल्याला चांगले, तेव्हा कुठं डोबा लागन. हो तेही आहे.
चाय मस्त झालता हो अंजनी बाई, त्या हातचा चायच लय आवडते बाई मला, त्या हातचा चाय आणि चंदाबाईच्या हातचे पोहे. चंदा मस्त पोहे बनवते बाई, एक नंबर पोहे बनवते, काय मस्त पोहे बनवते. माझ्या हाताला तशी चव नाही बिचारे, मस्त पोहे बनवते. नाही नाही, चंदा सगळा स्वयंपाकच चांगली बनवते. चंदा नाही का म्हणजे ना सुगरणच आहे बाई, खरंच मस्त. अहो तिच्या हातचं ना भाजी मस्त लागते बिचारे. हा का, भली खास बनवते बिचारे. अन कधी कधी ना माझ्या घरी आणून देते का नाही ते, तर खाऊशा खाऊशाच वाटते. अरुणच्या बाबाला तर लय आवडते. ते म्हणते, तू काऊन नाही बनवत चंदाबाईसारखं भाजी म्हणते, असे म्हणते बाई. हो, स्वयंपाक गिंपाक चांगली बनवते म्हणा ते, पहिलेपासूनच चांगली बनवते. नाही, रोशनी नाही बनवत बिचारे. रोशनीले मायासारखं येतच नाही बिचारे. तिची माय तरी किती मस्त बनवते. मला वाटलं रोशनी चंदा सारखी बनवून म्हटलं स्वयंपाक, पण रोशनीले बिलकुल चव नाही रोशनीच्या हाताले. चांगलीच बनवत नाही बिचारे. सूरज तर म्हणते, आई तूच बनवत जा स्वयंपाक, इले बनवत नको देत जाऊ म्हणते, इले काही येत नाही म्हणते, कधी मीठ टाकते कधी तिखट टाकते म्हणते जास्त, अशी म्हणते बाई. मी म्हटलं जाऊ दे रे, धीरे धीरे शिकन. हा, जरुरी आहे का मायले येते तर पोरीले आलंच पाहिजे? हा, नाही येत म्हटलं तिले, ठीक शिकन म्हटलं धीरे धीरे शिकन. आता ते जेमतेम 12वी झाली व, 12वीत किती पर्सेंटेज भेटले? रिझल्ट लागला हो काहीचाच? भेटले म्हणते बापा, 75% भेटले म्हणते. चांगले भेटले ना मग 75%. बापा बापा, 75% भेटले, चांगले भेटले ना हो. चांगले भेटले म्हणजे चांगलेच भेटले ना. आणि काय म्हणते मग आता कॉलेज गिलेज करते का झालं मग? आता तर तिले चौथा महिना संपून राहिला वाटते. आपलं काही हे नाही बा, आपण तिले करायचं असन कॉलेज कर म्हणा, पण ते सूरज ते पोट्टच नाही म्हणते वाटते. ते पोट्टच म्हणे का काही कॉलेज गिलेज करा नाही लागा. आता कुठं वेळ आहे हो तिले? हा, आता लेकरू झाल्यावर खरंच होते तरी का लेकराला सांभाळणं ना कॉलेज करणं? हा, आता मी तर कामच्या कामीच राहील बाहेरच्या. आता मी लेकरं सांभाळीन तर मग वावर धावर कोण पाहेन? हा, आणि एकटे सूरजचे बाबाच करन का? आता बाया आहे ते ने, घरची बाई राहीन तेव्हा बाया येईन आपल्या वावरात. घरची बाईच नाही राहीन तर बाया कुठून येईन? बायाच्या मागंही राहा लागते, त्याच्यासोबतही राहा लागते. हो, तेही आहे. ते सूरज पोट्ट ते नाही म्हणते ना, अगर ते तिले नसते बी, दिवसही नसते रोशनीले, तर ते पोट्ट नाही म्हणते. आपण काय बोलावं बाई त्या दोघांच्या मधात मग? आता ते पोट्टच नाही म्हणते, त्याले बायकोनं शिक्षण केलेलं लग्नानंतर चालत नाही म्हणते, तर मग आता आपण काय म्हणा? मले चालते बा, माय काही टेन्शन नाही, सूरजच्या बाबाचंही काही एवढं हे नाही. जुन्या विचाराचं काय ले राव माणसानं, आहे का नाही? नवीन नवीन आता जमाना चालला समोर ना, पण हे पोट्ट पोट्ट नाही ऐकत, हे पोट्ट मोठं हे आहे. मग आता ते त्याचं ते दोघं पाहत बसन. आणि जाऊ दे, तू मधात पडूही नको त्याच्या. तिला तो सूरज जाऊ देन तर जायन, नाही जाऊ देन तर नाही जायन. नाही नाही, मी विषयावर या बोलतच नाही. ते त्याचं ते पाहत बसन, मी नाही बोलत. काय ले अगं आपण म्हणावं एक शब्द आणि मग वाईट व्हाव, आहे का नाही? मी नाही म्हणत बापा काहीच. मग ते पाहत बसन त्याचं ते, त्याला तो जाऊ देणारा होईन, ते जाणारी होय. अ का हो, तू आज आम्हाला वावरात नेणार होती न तू?
अमाय, मला काही फस म्हणतं काय हो तू? आ डोबून पाय बरं बाहेर कशी ऊन पडून राहिली. फस म्हणतं काही मला तू? आ तू काय रे फस्त बा, तिवाला वावर याचा आहे ना, वलतीचा आहे ना, डोबून घेतलं असतं, निघालं असतं पाणी देऊन. हो, माहीत आहे मले, पण मग कसं असं वाटलं का येन बा पाऊस तर थांबा बा, आजच्या दिवस वाट पाहतो, अगर नाही आला तर तसंच करावं लागेल. सूरजचे बाबाही तसेच म्हणे. हो पाय, आणि बाई त्या ग्रामसेवकनं डोबून घेतलं बिचारे. हा, त्याचं नाही का हो एवढं बियाणं वाया जाईन हो? हा, नाही जात बियाणं वाया. येन ना पाऊस, आजही येते पाऊस, पाहिजे तू. मग हे गरमी पाय कशी होऊन राहिली, चिडाव चिडाव ऊन आहे हे, पाऊस येते आज. आज पाऊस येते, उद्या आपल्याला अजून डोबणी लागते. हो ना, पाय ना, त्यानं रोज वाढवून नेला आपल्याला बायाले सगळ्या, रोज वाढवला त्यानं 20 रुपये आणि वावरात बाया लावल्या बाई त्यानं. आणि पाणी आला पाहिजे ना बाप्पा. मला बी डोबाचं होतं, पण मग आता वखरण गिकरण ते सांगायचं आहे, तर ते सांगतो म्हणे. आता पाण्याचं पहिले पाहा लागन बाप्पा, येते का नाही येते पाऊस, काय करते तर. डोबजो डोबजो, आता पावसाचे दिवस आहे, एवढं काय टेन्शन घ्यायचं आहे हो.
काय मग जतीन भाऊ, कसं चालू आहे ते वाला? बरं आहे रे श्याम, बरं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे. जतीन भाऊ, एकदा तर गेला तू हा ज्योतिताईला घेऊन, हा लग्न करून, तवांचा गावात वापस नाही आला. तवांचा आत्ता पाहिलं बाप्पा सूरजच्या लग्नात तेव्हा तोंड. हा, मी म्हणलं आता वापिस येते का नाही येत काय माहित. <laughs> नाही रे, जन्मभूमी होय नाही आपली, येणेच होतं, आज नाही उद्या येणेच होतं. हो ना, पण बरं झालं लवकर आला, नाही तर अजून किती वर्ष लागले असते तर काय माहित का. नाही नाही, आता हे सूरजचं लग्न नसतं तर 1-1.5 वर्षात अजून लागले असते, 1-1.5 वर्ष याले थोडंसं मूळ केलं होतं, पण हे ज्योती ऐकून नव्हती राहिली का नाही, त्याच्यामुळे थोडं थांबलं होतं. पण जाऊ दे, सूरजचं लग्न एक आम्हाला लकी ठरलं, कमसे कम त्या निमित्तानं मायावाला गावात तरी येणं झालं आणि राय नाही झालं. नाही तर ज्योती अशी मानत नव्हती, गावात राहसाठी मानतच नव्हती ते. ज्योती ताईला गाव आवडतच नाही, शहरात आवडते पहिलेपासून. हो, ते तर आहे म्हणा, पण आता राहून राहिली, चांगली आहे, चांगली आहे, तेवढी काही हे नाही आहे, बरी आहे. अरे जतीन आहे का रे जतीन? अरे हो काका, अनिल काका, काय म्हणता तुमचं पीक पाणी वावर शेत कसं आहे? अन राणीचं माहीत पडलं का, राणी आहे म्हणून इथं? राणीचं काही टेन्शन नाही आता, राणीची टाकली केस, सोडचिठ्ठी होणार आहे आता 1-1.5 महिन्यातच. आता वकील म्हणे 1-1.5 महिन्यात सर्व निकालच होणार आहे म्हणे डायरेक्ट. हो का, सोडचिठ्ठीवरच गोष्ट आली का डायरेक्ट आता? काय करतो रे मग, घिस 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 घिस. हा, त्या पोट्टीचं बरं नाही झालं. हा, मग ते जवाई काही सुधरत नाही, काही नाही, नुसतं लफंडरसारखं लोफरटासारखं इकडं तिकडं हिंडते. मग काय करतो ठेवून पोरगी? हो, तेही बरोबर आहे म्हणा, पण मग डायरेक्ट सोडचिठ्ठीच घेऊन राहिली आहे ना राणी? हो, माझी इच्छा नव्हती, पण मग आता पोरीचं अतीच झालं होतं, त्या जवळच्या पोरीसले त्रास देणं, तर मग आपणही म्हटलं जाऊ द्या, एक मा दोन तुकडे होऊ दे. नाही, चांगली गोष्ट आहे. आता कॉलेज करते वाटते नाही? मला दिसली होती सकाळी तिकडं ऑटो जवळ उभी. मी विचारलं, बाई राणी काय करतो बा? तर म्हणे दादा म्हणे कॉलेजमध्ये ॲडमिशन केली म्हणे फर्स्ट इयरले. हो, आता शिकू द्या म्हणलं, तिची इच्छा आहे शिकायची तर शिकू द्या म्हणलं. शिकन शिकन, एखादी चांगला पोरगा आला तर पाहून ओळखून टाकायचं. आता यावेळेस चांगला पाहा लागेल पोरगा. नाही नाही, शिकू द्या, शिकू द्या. चहा बहीण तर यो इथं उभा आहे का जतीन? ए सूरज, कुठं चालला? ये इकडं, ये रे इकडे ये रे. मी आहो ना इथं काका, म्हणून येत नाही आहे तो. बोलत नाही का त्यासोबत तो? नाही, आम्ही बोलत नाही. ए सूरज, इकडे.
काय म्हणता काका? अरे तिकडे कुठे पाठ फिरून चालला होता रे? हा, इकडे आला तू आणि तिकडे कुठे चालला होता? इकडे चालला होता ना, वापस काय गेला? नाही काका, काम आठवलं, मोबाईल घरीच राहिला तर म्हणून घेऊन येतो म्हणलं. अभि मोबाईल घरी राहिला का? त्या जवाई तू काय ना बोलणं जवाईसोबत. हा, चांगला जवाई आहे, लोकांची जवाई चांगली भेटत नाही आणि त्याचं एवढा चांगला जवाई असून बोलत नाही बे. हा, बोलायचं आता सर्व विसरून जायचं. हा, हो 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 काका, हो हो हो. राणी काऊन बाई लढून राहिली? काय झालं हो, राणी? राणी कोण लढून राहिली? काय झालं राणी? काय झालं रे बाई राणी, काय झालं? काऊन रडून राहिली? काय झालं? काय झालं बा, राणी, काय झालं? काऊन रडून राहिली तू?
बाबा, बाबा, तो आला अमोल, मग तो आला अमोल मायवाल्यानं 2-3 दिवस झाले पिचाच करून राहिला, कॉलेजमध्ये नाही जाऊ देत मले. आज तर त्यानं मले हत करून टाकली. सर आले होते म्हणतात बोलायले, सर म्हणे घरी सांगून दे म्हणे तू यावाल्या हे असं म्हणे कॉलेजपर्यंत येणं बरोबर नाही म्हणे, बाकी पोरं बी फायदा उचलन म्हणे ते आला म्हणे. तो कॉलेजपर्यंत येऊन राहिला बाबा आणि मला म्हणते ते आला लफडा आहे म्हणते, मायवाली बदनामी करीन म्हणते, असं मला धमक्या देऊन राहिला बाबा.
हा, कॉलेजपर्यंत येऊन राहिला तो? च्या पोईन माय बिन तो.
मला म्हणते तू कॉलेजमध्ये कशी जातो तर पाहतो, सोड चिठ्ठी कशी देते तर पाहतो म्हणते. मी आता उद्यापासून कॉलेजमध्ये जातच नाही बाबा, घरीच बसतो आता, मी काहीच नाही करत.
असं कसं काय नाही करत राणे? एवढ्या अंगाने ऍडमिशन केली, हा काही नाही करत, त्याच्या त्यांना सोडून देतं का? त्या नवऱ्याने चांगलं कांडा लागते धरून राणे, हा त्याला कांडा लागते चांगला.
सुरत त्याला माझ्या नवरा नको म्हणू, आता माझी सोडचिठ्ठी होणार आहे, मला त्याला नवरा आहे मनुष्य नाही वाटत.
बरं बरं, थांबलेले चांगलं कांडा लागते. कसं करावं काका? कसं करायचं काका आता? पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट द्यायचा का? नाही नाही, ते असं कॉलेजमध्ये जाणं बरोबर नाही ना. हा, बरोबर आहे त्या मास्तरचं. कॉलेजमध्ये जाऊन मागं मागं पोरगं बाकीचे फायदा उचलन ना, चांगलं नाही समजत असं पोरीला मग. काका, त्याला ना रट्टे द्या तुम्ही, चला नाही तर आपण जाऊ आणि त्याला त्याच्या घरी जाऊ आपण आणि त्याला रट्टे देऊ चांगली. हा, तेव्हा सुधरण तो, तेव्हा तो राणीच्या मागं लागणार नाही, त्याला मजाकच वाटून राहिला आहे ना. अरे राजा जतीन, सध्याच आपल्याला काही करता येत नाही, त्याला मारमोदार करता येत नाही. मारमोदार केलं इथे केस चालू आहे. हा, अशा म्हणतात केस चालू असल्यावर काही करता येते का? उलटी पडेल आपल्यावरच भारी. त्याच्यापेक्षा ना आपण एक काम करू, पोलीस स्टेशनमध्ये जातो मी राणीला घेऊन लगेच. सूरज चालतं का रे तू? श्याम, सूरज चालतं रे? हो काका, येतो मी, येतो येतो. तुम्हाला यायचं असेल तर या माझ्यासोबत, मी राणी घेऊन जातो पोलीस स्टेशनमध्ये, रिपोर्ट देतो त्याच्यावाला आणि हे पोरीच्या मागं लागते त्रास देते बा म्हणून. तशा यांना तरी पोलीस लोक जाऊन मग त्याला हे करत, तशा होऊन जाईल. आपण जर काही केलं आणि त्याला मारमोदार केलं, त्याची मायबाप आपल्यावर फिरन मग. हा, असं होईल. नाही नाही, तुमचं बरोबर आहे काका, तुमचं बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं. चला मग, आता तर काही होत नाही, उद्या सकाळी जावं लागेल, उद्या सकाळी जावं लागेल. तुम्ही उद्या सकाळी रेडी राहायचा. चालू बाई राणे, चल चल बरं, रडू नको, चल चल घरी. येजो रे शाह आणि सूरज, जतीन, तू येशील का रे? काका, हाय नाही दोघं, एवढे जणच काही काम नाही, दोघ जण हाय नाही. मग मोठं काही काम असलं तर मला सांगा, मी येईन मग. आता सध्या होऊन जाते ना, एवढं काही हे नाही आहे, रिपोर्टच द्यायचा आहे ना. जा मग यायले सूरज आणि श्यामाला घेऊन. बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. शा बहीण मायबी काय करा काही समजत नाही आहे. ह्या आता जवाई जवाई नाही म्हणू शकत आता त्याला. हा, यानं ना यावाले या पोट आता काय म्हणावं त्याला, जवाईच म्हणा लागणार आता सध्या. असं असं मारमोदार केलं ना तर तिकडूनही त्याचे मायबाप आपल्यावर फिरत. आणि काय करावं आता यांना काय नाही, पोरीच्या कॉलेजपर्यंत जाऊन पोहोचला. हा, म्हणजे त्या पोरीला जगूच देत नाही. मी साधारण समजू, नाही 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 नाही, आता आता त्याची गय नाही करायची, आता त्याला दाखवतो मी, थांब.